बिझनेस श्री सतीश राजवाडे सरांना मी विनंती करते की कृपया व्यासपीठावर यावं. नमस्कार सर. त्याचबरोबर सिनियर प्रोड्युसर शमा सय्यद यांनाही विनंती, कृपया व्यासपीठावर यावं. निर्माते स्मृती शिंदे आणि हरविंदर सिंग अरोरा यांनाही विनंती करते की आपण हे कृपया व्यासपीठावर यावं. ही सगळी पडद्यामागची टीम आहे आणि आत्ता शब्दशः ते पडद्यामागे उभे होते. <laughs> नमस्कार, आपल्या सगळ्यांचंही खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी सतीश सर, आपल्याला स्टार प्रवाह ही वाहिनी नेहमीच रसिक प्रेक्षकांसाठी वेगवेगळ्या मालिका घेऊन आलेली आहे. प्रत्येक वेळेला वेगळा विषय असतो, आम्हाला अचंबित करणारा असतो, उत्कंठा वाढवणारा असतो. त्यातच ही मालिका येते. काय सांगाल या मालिकेविषयी?
नमस्कार माझ्या सगळ्या मित्रांना आणि मैत्रिणींना. आपण दरवेळी वेगवेगळ्या निमित्ताने इथे भेटतो, दरवेळी तुम्ही तितकंच प्रेम दाखवून येत राहता, त्यामुळे खरंच मनापासून तुमचे आभार. आणि खूप बरं वाटतं जेव्हा एखादी नवीन मालिका आम्ही तुमच्या साक्षीने रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो. मला असं वाटतं सर्व कलाकारांनी मालिकेबद्दल बरंच काही सांगून झालं, मी पुन्हा ते रिपीट नाही करणार, पण खूप छान नाट्य आहे. या गोष्टीला पदर खूप छान दिलेले आहेत लेखकांनी. आणि आमची रायटिंग टीम आहे इथे, शेखर सर आणि स्वप्नील, या मनीष या, ओके. सो मला असं वाटतं अत्यंत नाट्यमय आणि फुल ऑफ एंटरटेनमेंट आहे हा विषय. आम्हाला स्वतःला जेव्हा विषय मांडायची संधी मिळाली तेव्हा असं वाटलं की खूप मजा आहे. आपण हे नाट्य ह्या कास्टद्वारे खूप खूप प्रकर्षाने आणि खूप इम्प्रेसिव्हली रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो. That's about it. आणि त्याच्या नावाच्या मागची एक खूप छान गंमत आहे, कारण का आपण हे नाव मला असं वाटतं वर्षानुवर्ष ऐकत आलो, पण त्या नावाचं मॅजिकच असं आहे, त्याची जादूच अशी आहे की ते एकमेकांशिवाय किंवा एकमेकांव्यतिरिक्त त्यांची नावं घेतली जात नाहीत कधीही. ते एक कितीही वेगळे वेगळे त्याचे स्वभाव असले तरीसुद्धा ते नेहमी एकत्रच असतात आणि ह्या मालिकेचा गाभा तोच आहे. त्यामुळे माझी खात्री आहे की रसिक प्रेक्षकांना एक नाट्यमय पुरवणी बघायला मिळेल.
शमा मॅम, स्मृती, तुम्ही दोघींनी बोलायचं.
Thank you सगळे इथे आल्याबद्दल. ठाणं इथे I think most बाकीचे सगळे ठाण्यातूनच आलेले आहेत तसं मला सांगण्यात आलं, पण तरीसुद्धा ट्रॅफिक आणि रस्ते सध्या इतकी सुपर अवस्था आहे की तिथे पोचणंसुद्धा. Thank you so much for coming. Satish Rajwade sir ही आम्हाला परत स्टार प्रवाहावरती काम करण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप आभार आहेत तुमचे. एंटरटेनमेंटच्या थ्रू आम्ही ह्या शोमध्ये पर्टिक्युलरली एक छोटासा प्रयत्न करणार आहोत की रिव्हर्स मायग्रेशनचा जो सब्जेक्ट आहे, म्हणजे लोक जे गाव सोडून शहराकडे पळतात नोकऱ्यांसाठी किंवा ऑपॉर्च्युनिटीसाठी, ती ऑपॉर्च्युनिटी गावात कशी क्रिएट करता येईल ह्याचा आम्ही छोटासा प्रयत्न एंटरटेनमेंटच्या थ्रू करणार आहोत. आणि इमोशन्स एकत्र इमोशन्सना धरून ते आमचा प्रयत्न असेल. आमचे लेखक शेखर ढवळीकर सर, स्वप्नील खूप छान लिहित आहेत ह्याच्यावरती. ऑफकोर्स बरेचसे एपिसोड्स लिहून झालेले आहेत आणि we are all very excited about it. So thank you so much for the opportunity आणि the team is going to do a fab job. Thank you very much.
तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. यानंतर आपण 1 to 1 sessions घेणार आहोत, तर सगळ्या कलाकारांचा एक छानसा फोटो आपण घेऊया. नाही, मी यांना विनंती करते की पुढच्या कार्यक्रमासाठी आमच्या बरोबर इथे बसावं. आणि दुष्यंत आणि कृष्णा, तुमच्या मनात नेमकी काय घालमेल चालू आहे ती सुद्धा आम्हाला जाणून घ्यायची आहे आणि ती तयारी करण्यासाठी आपण पुढे जावं ही विनंती. या, बसा, या या. बाळजाबाई अर्थात पूजा पवार, पूजा पवार साळुंके, बाळजाबाईंनी सांगितलं म्हणजे सांगितलं. <laughs> दुष्यंत अभिषेक रहाळकर, त्याचबरोबर बाळकृष्ण शिंदे, विद्या संत आणि अमित परब. कोल्हापुरे कुटुंबियांमध्ये रवी कुलकर्णी, माधवीताई जुवेकर, मृदुला कुलकर्णी, कृष्णाच्या भूमिकेत समृद्धी केळकर आणि ज्योती निमसे. कृष्णा आणि दुष्यंतच्या मनात नेमकं काय चालू होतं? तुम्ही आत्ता हा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम इथे संपन्न होत होता आणि प्रत्येकाच्या मनातल्या भावना या आपण त्यांच्या चेहऱ्यावरच्या एकूण हावभावातनं टिपत होतो, आपण सगळे टिपत होतो. नेमकं काय घडणार आहे?